शहरात ड्रग्ज बनवणारी कंपनी मागील काळात उद्ध्वस्त करण्यात आली होती. कोटींचा कच्चा माल देखील पोलिसांनी यावेळी हस्तगत केला होता. नाशिक ड्रग्ज प्रकरण राज्यभर गाजलं असताना यातच आता नाशिकच्या नाशिक रोड परिसरातील गोसालवाडीत महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला आणि बनावट गुटखा बनवणाऱ्या कारखान्यावर नाशिक पोलिसांनी छापा टाकलाय. यात सहा संशयित आरोपींना अटक केली असून त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी देखील न्यायालयाकडून सुनावण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संशयितांकडून तब्बल नऊ लाख त्रेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. गोसावीवाडी येथील मंसुरी चाळीमध्ये एका घरात मागील चार महिन्यांपासून बनावट गुटखा तयार करण्याची फॅक्टरी सुरू होती, असे नाशिक रोड पोलिसांच्या तपास करत असताना उघड झाले आहे. काही महिन्यांपूर्वी नाशिक रोड भागात एम डी ड्रग्ज निर्मितीचा कारखाना व गोदामाचा पोलिसांनी पर्दाफाश केला होता. गुटखा फॅक्टरी चालवणाऱ्या सहा जणांच्या टोळीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी न्यायालयानं सुनावली आहे. गोसावीवाडीला अगदी जवळ असलेल्या नाशिक रोड रेल्वे स्टेशन बसस्थानकात हा बनावट गुटखा विक्रीचा मूळ अड्डा होता. टोळीकडून चालत्या रेल्वेमध्ये सुद्धा गुटख्याच्या पुड्यांची चोरी छुप्या पद्धतीने विक्री केली जात होती. रेल्वे गाड्यांमधून मोठ्या संख्येनं परप्रांतीय प्रवाशांची ये जा सुरू असते. त्याचाच फायदा घेत ही टोळी त्यांना बनावट गुटखा विक्री करून आरोग्य धोक्यात टाकत होती, असं पोलिसांनी सांगितलंय. रेल्वे गुटखा विक्री करणारी दुसरी टोळी या भागात कार्यरत आहे का, याचाही तपास पोलीस करत आहेत.